विठ्ठला रे माय बापा.
तिसरं उदाहरण आहे कलियुगातलं. मला सांगा, राजकारणामध्ये तुम्ही हार पाहिले आहे का नाही? एकाचा हार दुसऱ्याच्या गळ्यात, दुसऱ्याचा हार तिसऱ्याच्या गळ्यात, एकच हार शंभर जणांच्या गळ्यात पाहिला आपण, म्या बी पाहिला. एक हार शंभर जणांकडे नारळ आणि शाल फिरती महाराज, एकच हार, त्याला किती पैसे लागते? शंभर रुपये. शंभर रुपयाचा हार शंभर जणांच्या गळ्यात फिरते. इथं परमार्थिक क्षेत्रामध्ये चांगलं आहे, महाराजाला स्पेशल हार असते, ते बी गिन्यकार्याच्या गळ्यात घालावं लागते. पण याच कलियुगामध्ये एक व्यक्ती असा जन्माला आला, एक व्यक्ती असा जन्माला आला की एक हार नाही, आटून फुलं नाही, ट्रॅक्टरनं फुलं नाही, जेसीबीनं फुलं त्याच्या अंगावर टाकायलीत. काय ना जेसीबीनं, एक जेसीबी नाही, दोनशे दोनशे जेसीबी आहे ना फुलं त्या बाच्या अंगावर टाकायलेत. मला सांगा, वरचे लोक पण घाय भरायलेत हो. कोणचे? मुंबई दिल्लीचे नाही. इंद्रदेवाला बी प्रश्न पडलाय की आमच्या पण अंगावर इतके फुलं कोणी टाकिले नाही आतापर्यंत, ह्या माणसाच्या अंगावर इतके फुलं पडायलेतच कसे? ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. दोनशे दोनशे जेसीबी त्याच्या अंगावर फुलं टाकायलेत. फक्त तटस्थ भूमिका मी सांगायलो कशासाठी आहे का, या मृत्यू लोकामध्ये आल्याच्या नंतर मनोज जरांगे असतील, जगद्गुरु तुकोबाराय असतील, नाथबाबा असतील, माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय असतील, केशवबाबा आंबोडेकर असतील, असे असंख्य संत महात्मे असतील, ते सुद्धा आईच्या उदरामधूनच जन्माला आले. सर्वसामान्य माणसं सुद्धा आईच्या उदरातूनच जन्माला आले. त्यांच्यातून आपल्यामध्ये फरक एवढा आहे, आपण फक्त कुटुंबासाठी जीवन जगायलोत. आणि संत आणि शूर आणि समाजसेवक हे समाजाच्या हितासाठी जगतात.
देह कष्ट भीती पर उपकारे, पर उपकारे, देह कष्ट भीती पर उपकार.
पर उपकारे देह कष्टविते पर उपकारे, पर उपकारे देह कष्टविते पर उपकारे.
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती,
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती,
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती,
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कष्टविते पर उपकार,
आ देह कष्टवित पर उपकारे, पर उपकारे, देह कष्टविती पर उपकार.
पर उपकारे.
देह कष्टविती पर उपकार,
परोपकार देह कष्टविती पर
पर उपकार.
जगाच्या कल्याणासाठी संत जन्माला येतात, समाजाच्या हितासाठी शूर आणि समाजसेवक जन्माला येतात आणि फक्त परिवाराच्या हितासाठी आणि परिवाराच्या सुखासाठी तुम्ही आम्ही जन्माला येतो. पण याच्यासाठी काहीच आपला उपयोग होत नाही. आलोत कशासाठी, जायचंय कुठं आणि करायचं काय याचा पत्ताच नसतोय. पुनरपि जनमम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे सेनम. किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजीत.
नित्य भावे
आणि ही फजिती आपल्या पदरातच आहे. खूप काही सांगायसारखं आहे, पण इथं थोडस बंधनी आलंय म्हणून वरच्या लोकायला कळाला. एका व्यक्तीनं प्रश्न केला महाराज की त्याला मनुष्य देह कळाला, पण मनुष्य देह कळाल्याच्या नंतर मनुष्य देहाला आल्याच्या नंतर पुन्हा बी वरी जावा लागते. पण त्यांनी सांगितलं आम्ही जाणार नाही, तिथं आल्याच्या नंतर एक काम करू. ते कुठलं काम? अभंगाच्या दुसऱ्या.
नारायण नामे हो जीवन मुक्त, नारायण नामे हो जीवन मुक्त.
नारायण नामे
हो जीवन मुक्त,
नारायण
नारायण नामे हो जीवन मुक्त.
नारायण नामे हो जीवन मुक्त, नारायण नामे हो जीवन मुक्त.
नारायण नामे हो जीवन मुक्त,
नारायण
नारायण नामे हो जीवन मुक्त.
कीर्तनी अनंत गाऊ गीते गाऊ गीते गाऊ गीते गाऊ गीते, नारायण नामे हो जीवन मुक्त, नारायण नामे हो जीवन मुक्त, नारायण नामे हो जीवन मुक्त, नारायण नामे हो जीवन मुक्त.
नारायण नामे हो जीवन मुक्त, नारायण नामे हो जीवन मुक्त, नारायण नामे हो जीवन मुक्त, नारायण नामे हो जीवन
आ नारायण नामे हो जीवन मुक्त, कीर्तनी अनंत गाऊ गीती, कीर्तनी अनंत गाऊ गीते.
आ नारायण नामे हो जीवन मुक्त, कीर्तनी अनंत गाऊ गीते, कीर्तनी अनंत गाऊ गीते.
गाऊ कीर्तनी आनंद गाऊ
आम्ही इथं येऊन काय करू? त्या नारायणाचं नाव घेऊ आणि जन्म मृत्यूचा फेरा चुकता करू. म्हणजे आम्ही इथं जन्मालाच येणार नाहीत. त्याचं नाव घेतलं की सायोज्यता असेल, चार मुक्त्या आहेत, चार मुक्त्यापैकी एका तरी मुक्तीचे आम्ही लाभदायक होऊ आणि जन्म मरणापासून मुक्त होऊ. आणि मुक्त झाल्याच्या नंतर आम्हाला जन्मही प्राप्त होणार नाही आणि मृत्यूही प्राप्त होणार नाही. आपल्याला जर भगवंताचं नाव घेतलं तर मुक्त होऊ का नाही हे मला आता सांगता येणार नाही, पण आपल्या जीवनामध्ये फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून महिला नाही पण पुरुष मंडळी एकदा सगळ्यांनी हातवरी करायचे आणि मोठ्या प्रेमानं भगवंताचं नाव घ्यायचं. विठोबा रखुमाये,
ठोबा रखुमाई,
रखुमाई ठोपा रखुमाई,
विठोबा रखुमाये.
ठोबा रखुमाई,
जय जय ठोपा रखुमाई,
ठो बारखुमा, ठो
ठोबा रखुमाई, ठोबा
ठोपा रखुमाई,
बारखुमा,
रखुमाई,
ठोपा रखुमाई,
बारखुमाई,
ठोबा रखुमाई,
रखुमाई,
बारखुमा,
ठोबा रखुमाई,
हा
ठोपा रखुमाई,
बारखुमा,
ठोबा रखुमाई, ठोबा
ठोपा रखुमाई,
ठोबा
रखुमाई, ठोबा रखुमाई, ठोबा
ठो बारखुमाई,
ठोबा.
रखुमाई, ठोबा रखुमाई.
ठोपा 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 ठोपा.
ठो बारखुमाई,
हॅलो.
आता झाला आपला वेळ, आपल्या कीर्तनाचा टाइम झाला महाराज. कसं आहे माहिती आहे का, माझ्या आयुष्यामध्ये मी जिथं जिथं कीर्तनाला जातो मला लय बोला वाटते हो, पण टायमाचं मग जरासं भांडण आहे. मग तुम्ही म्हणता ना तुम्ही लवकर यायचं ना, तुमचा घरचा कार्यक्रम असून तुम्ही निघाले बारा वाजता. पण खरं सांग का, थंडीचे दिवस आहेत हो, कोदाड्याच्या बाहेरच माणसं निघणत, म्हणून थोडासा उशीर झाला, मलाच यायला उशीर झाला महाराज, म्हणून क्षमा असू द्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा आत्याचा कार्यक्रम आहे. म्या गरुड पुराणाचं कह्याचंच सांगितलं नाही, मी वर्ष श्राद्धाला गोड जेवणाला सांगत असतो, पण एक सांगून जाईन. आज माझ्या आत्याच्या सातव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण सगळेजण जमलो. काही लोकांचं, वैज्ञानिक लोकांचं मत असतंय की काय म्हणले या वारकरी संप्रदायामध्ये माणूस गेल्याच्या नंतर कीर्तन ठेवतात, भजन ठेवतात. माणूस गेला ते का येत असते का हो? पण तुम्हाला सांगू का, या मृत्यू लोकामध्ये माणूस एकदा मृत्यू लोकातून निघून गेला, गेल्याच्या नंतर येतंय का नाही शास्त्रामध्ये त्याचं लिखाण आहे. एकच मुद्दा सांगणार आहे तुम्हाला फक्त दोन मिनिटाचा. आत्या इथं आहेत म्हणून बरं, म्हणजे आशीर्वाद द्यायला येता. ऐका, आपला जीव गेल्याच्या नंतर, या शरीरातून जीव गेल्याच्या नंतर वर्षश्राद्धाच्या दिवशी, वर्षश्राद्धाच्या दिवशी यमदंडा यम धर्मापाशी तो जीव गेल्याच्या नंतर त्याच्या तीन विभागण्या होतात, त्याला तीन शरीर प्राप्त होतात. एक भगवंतामध्ये ते जीव विलीन होतंय का, तर विश्वाच्या मालकाने हे विश्व निर्माण केलेलं आहे. काय केलेलं आहे? हे चराचर आघवे प्रकृती आत साठवे, ती सिनली तेत विसवे ती परमगती. मी अर्जुनाला सांगत असताना भगवंत म्हणले, या विश्वामध्ये मी जे हे जीव जन्माला घातले, गेल्याच्या नंतर मृत्यूलोकामध्ये हा जीव वरी आल्याच्या नंतर याचे तीन अंश होतात. एक अंश माझ्यामध्ये येतो, कारण ही विश्व मी निर्माण केलं. दुसरा अंश जीव भोगायला जातो. आता आत्या आपल्या इथून गेल्याच्या नंतर जीव भोगायला गेल्या महाराज. पण तिसरा जो अंश आहे तो स्वर्गामध्ये पित्राच्या योगामध्ये राहतो महाराज. आणि तो पितर आपल्या मुलांनी आपल्या मुलांनी वर्षश्राद्ध असेल, पुण्यस्मरण असेल, त्यांच्या नावानं अन्नदान केल्याच्या नंतर तिथून आशीर्वाद देतात महाराज. तुकाराम महाराज म्हणले प्रमाण सांगा. जगद्गुरु तुकोबाराय म्हणले पित्र आशीर्वाद देतात आपल्या मुलांच्या वर्षश्राद्धाच्या दिवशी आपल्या मुलांनी जर त्यांच्या नावानं अन्नदान केलं तर तुमच्या कुळाचा उद्धार होईल, तुमचं कल्याण होईल असा आशीर्वाद देतात महाराज. म्हणून या दोनही, आता हे कसं आहे माहिती आहे का, मला जास्त स्तुतीच करायला जमली नाही, काहून हे कार्यक्रम घरचाच आहे. कारण कसं होतंय माहिती आहे का, आपलं आपल्यानंच जास्त हे केलं म्हणून वाटतंय, म्हणून यांना द्यावे तितके धन्यवाद. माझे दाजी आहेत, माझ्या आत्याचा कार्यक्रम आहे, पण सातवे पुण्यस्मरण आहे महाराज. तुम्हाला सांगू, आमच्या आत्या इथून गेल्या पण मोलाचा दागिना सोबत घेऊन गेल्या, सौभाग्याचं लेणं घेऊन गेल्या. याचा अर्थ त्यांच्या जीवनामध्ये फार पुण्य असेल, सौभाग्याचा दागिना सोबत घेऊन गेल्या महाराज. म्हणून एक नाही, दोन नाही, सात नाही, माझं कीर्तन इथं असेल नसेल काही असू द्या महाराज, दरवर्षी मोहच कसं मी म्हणेन, दरवर्षी माझा असेल नसेल, पण हे पुण्यस्मरण जोपर्यंत त्यांचे मुलं आहेत, नातवंड आहेत, पतवंड आहेत तोपर्यंत व्हावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. दुसरी गोष्ट, हे जे मी कीर्तन करायलो महाराज, आमच्या आत्याच्या वडिलाचा आणि आमच्या वडिलाचाच माया उपकार आहे महाराज. खरं सांगू का, आता ते ते आमच्या आत्याचे भाऊ म्हणजे आमचे वडील इथं उपस्थित आहेत. आमचे आजोबा मोक्ष देवोनी उदार काशी होय कीर परी वेचे लागे शरीर तिहे गावी. आमच्या आजोबांनी काशीमध्ये देह ठेवला आणि मी फक्त शिलीप भरायचं काम करायलो महाराज. सगळा ठेवा आमच्या आजोबाचा आहे, त्या ठेव्यावर मी हे कीर्तन भागवत सगळं काय करायलो. आणि तुम्ही सुद्धा महाराज सगळे माझ्यावर प्रेम करायला. पुनश्च एकदा सर्व बोऱ्हाडे परिवारावर आणि त्यांच्या प्रेमास्तव पाहणे समाज किती गावात कोणी जमत नाही, पण काय समाज जमलाय महाराज. भरपूर पाहुणे रावणे मित्रमंडळी सगळेजण इथं उपस्थित झाले. आणि हा कार्यक्रम जो आहे आपल्याला आजच्या दिवसच नाही तर महाराष्ट्रभर जिथं जिथं मराठी माणूस आहे तिथपर्यंत हा कार्यक्रम जाणार आहे. ते माझे दोन मित्र आहेत महाराज, त्याला माया बिगर करमत नाही, मला त्याच्या बिगर करमत नाही. एक दिवस बी सुना जात नाही मला फोन केल्याशिवाय. महाराज तुमचं कुठं कीर्तन आहे मी सांगतच नाही महाराज. आज सांगितलं महाराज, मागून पण आले का नाही आले महाराज. लय प्रेम आहे आमच्या रामकिशन महाराज अर्थात बाळू महाराज पिंपरीकर आणि दुसरे म्हणजे संतोष महाराज गायके डासाळकर, हे दोनही माझे एवढे जीवलग आहेत. गोविंद महाराज पोल डिग्रसकर, त्याला तो महाराज फोनच केलता, पण म्हणलं आता गाडीमध्ये जागा नाही, आता तुम्ही त्याच्या संग येऊ नका म्हणलं, दुसऱ्या कार्यक्रमाला त्याला काढून दिलं. हा कार्यक्रम ज्वलंत राहणार आहे. आपल्याला कधीही जर बघायचा असला तर दोन चॅनल आहेत, एक आहे नाद आणि एक आहे ज्ञानाई. माझे जीवलग मित्र आहेत, म्हणले तुमच्या आत्याचा कार्यक्रम आहे हा. सांगू जगाचा मालक कदरला अर्जुना, अरे निमित्त होय रे, तू कोण मारणार आणि तुझ्या मारल्यानं ते कोण मारणार अर्जुना आले का बाळा, तू फक्त प्रयत्न कर युद्धाचा. अर्जुन रडायलाय. मग देवानं सांगितलं, म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हालविल्या प्राणू हाले, जे जगाते चाळिता, म्याच नेमिला काता, काळ ग्रसित से भूता, ये मने अगते पंडू सुता, सकळ जयाची. अर्जुना तू फक्त बांध रे, तू फक्त निमित्त होय, तू मारणाराही नाही आणि समोरचे तुझ्या हातानं मरणार बी नाहीत, ते मारणाराही मी आहे आणि मरणारे सुद्धा माझ्या हातानच आहे. तुझ्या हातानं कोण मारायला का? विश्वश्रियेचा भ्रता मीच गा पंडू सुता, मी गोसावी समजता या त्रिलोक्याचा. अर्जुना, तसं महाराज तुमच्या मतीनं हे कसं चलन? हरभर पेरून, सोयाबीन पेरून, काय नु पेरून त्याला जे मान्य असन, कारण सकळ जीवांचा करितो सांभाळ.
करीतो सांभाळ.
कारण तुम्हाला सांगायचं म्हणजे त्यानं जे विश्व निर्माण केलंय त्या विश्वामध्ये चौऱ्याऐंशी लाख येवण्याचं निर्माण केलेलं आहे. मग त्याला जे विश्व चालवायचंय म्हणून तुम्हाला जेवाऱ्या पेरणं भागच आहे ना महाराज, तुम्हालाच कसं खाऊ देईन ते. मग ते म्हणला लय तुम्ही दरवर्षी हरभरे पेरायलात, यंदा तुम्ही जेवाऱ्या जिकडं पाहता तिकडं जेवाऱ्यात. कारण त्याला त्या पशुचा विचार करावा लागतो दादा. म्हणून मी सांगू लागलो तुम्हाला की शाळूच्या जेवाऱ्या राहाच्या कंस भले टप्प्या पडायचे आणि ते कंस सांभाळण्यासाठी मळा करायचे लोक. काय करायचे? मळा करायचे. त्या मळ्यावर बसायचे आणि मळ्यावर बसून गर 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 गोफन फिरवायचे आणि गोफणीतून खडा मारायचे. पाखरं बसले की हा असा खडा मारायचे, वा क्या बात है, लय लागन पण एवढ्यानं मारल्या, असा खडा मारायचे. पण एका श्रीमंताचा शोक असा होता की त्यानं असं ठरविलं की आपल्याला सोन्याचे खडे मारायचे. कायचे? पाखरं हाणायचे ज्वारीचे आणि गोफणीला खडे सोन्याचे. कायचे? माना ना काय व्हायले, सोन्याचे खडे. मग ते बसला मळ्यावर आणि मळ्यावर बसून सोन्याचा खडा गोफणीमध्ये धरला, गर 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 फिरीला की ठप असा हाणला म्हणतान की एकाच्या पाठीमध्ये लागला. लयत लागला असं एवढ्यानं लागला आहे का नाही, असा लागला की ते माणूस खाली बसला. बाबा म्हणला म्या याच्या ज्वारीचा एक कणीस तोडलं नाही, याचं बाटूक उपटिलं नाही, याचा हुरडा खाल्ला नाही, याचं काही वाळूक फाळूक पाहिलं नाही, एवढ्या जोऱ्यानं मला दगड मारला, एवढ्या जोऱ्यानं मला दगड मारला. म्हणून सारखा विचार करू लागला महाराज. आणि न तिथं विचारपूस करता, न काही करता, न काही पाहता तिथून निघून गेला. गेला महाराज निघून. पण तिथं दुसरा एक माणूस आला, ते म्हणजे संत रूपानं आला. पुन्हा त्या गोफणीचा गर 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 फिरीला की ठप पुन्हा एकदा लागला महाराज पाठीत, पाठीत लागला. इतक्या वेदना झाल्या, इतक्या वेदना झाल्या, पुसू नका, पण वेदना झाल्या. तसा विचार केला, मला का मारलं असेल, म्या याचं काहीच केलं नाही, मला एवढ्या वेदनाशीलतेनं मारलं. फिरून पाहिलं महाराज, फिरून पाहिल्याच्या नंतर लक्षात आलं, अरे गड्या, आपल्याला मारलं, जे लागलं ते हातात घेतलं आणि पाहिलं तो सोन्याचा खडा निघाला. नाथ बाबा तिथं बाजूलाच उभे होते. नाथ बाबा म्हणले, गोफणीचा स्वर्ग पाषाण लागलिया दुःख होय दारुण, ओळखिला तोची जाण, सुख होय दुःखाचे. तुम्हालाच आईच्या गर्भातून जन्म मिळाला, त्या दुःखाच्या वेदना आपण आपल्या अंतकरणामध्ये उतरिल्या. जन्म मृत्यू फार बेकार आहे, इतकं वाईट आहे. आईचा गर्भ किती बेकार आहे. काय सांगू देवा गर्भीची यातना, मज भोगिता नारायणा, मास मळमूत्र जाना, तुझ क्षणोक्षणा ध्यातसो. देवा, या गर्भाच्या यातना इतक्या बेकार आहेत, इतक्या बेकार आहेत, ह्या संतांनाही जाणवल्या आणि मनुष्य देहात आलेल्या सर्वसामान्य जीवाला सुद्धा जाणवल्या. पण आपण लागलेल्या वेदनांचा शोध लावला लागला नाही की आपण कशासाठी आलो, आपल्याला काय प्राप्त करायचंय, आपल्याला हा खडा कशासाठी लागलाय, आपण या खड्याला पाहावं. आपल्याला हा खडा म्हणजे मनुष्य देह आहे, त्यांना हा सोन्यासारखा वाटला आणि आपल्याला हा नासका वाटला, इतका फरक आहे. म्हणून संतांना देह मिळालाही आणि संतांना कळालाही, पण स्वर्गातल्या लोकायला महाराज देह कळाला पण मिळाला नाही. हे सगळ्या गोष्टी त्यानं वरून पाहिल्या आणि पाहिल्याच्या नंतर त्याच्या लक्षात आलं, अरे गड्या, या मृत्यू लोकामध्ये जन्म मरणाचा फेरा चुकवता येतंय, म्हणून आपल्याला इच्छा नसताना या स्वर्गातून एक दिवस जावा लागणार आहे. मग इच्छाच जर केली तर कुठे बिघडायले, म्हणून अभंगाच्या पहिल्या चरणात.
स्वर्गीचे अमर विच्छिताती देवा, स्वर्गीचे अमर विच्छिताती देवा, स्वर्गीचे
स्वर्गीचे अमर विचिताती देवा, स्वर्गीचे अमर विचिताती देवा,
चित्त मृत्युलोकी व्हावा जन्म मृत्युलोकी व्हावा जन्म नारायण नामे होऊ जीवन मुक्त, नारायण नामे होऊ जीवन मुक्त.
लोकी व्हावा जन्म लोकी व्हावा जन्म नारायण नामे
हो जीवन मुक्त
नारायण नामे
हो जीवन मुक्त.
स्वर्गातले लोकांनी हे खाली पाहिलं की आपल्याला इथून कधीतरी जावाच लागणार आहे, इच्छा नसतानाही आपल्याला इथून जावा लागणार आहे, म्हणून इच्छा करून मानानं जाऊ आणि तिथं जाऊन काय करू, भगवंताचं नामस्मरण करू. कारण या मृत्यू लोकामध्ये आल्याच्या नंतर आपण काहीही करू शकतो महाराज. काही बी म्हणजे चोऱ्या फिर्या काय नाही बरं, तुम्ही म्हणता काही बी कसं. तुम्हाला सांगतो, या मृत्यू लोकामध्ये आल्याच्या नंतर एक बार नर करे तो नर का नारायण बन जाता है. आपण जर ठरविलं तर आपल्याला या मृत्यू लोकामध्ये आल्याच्या नंतर काही सुद्धा करता येते. फक्त कसं वागावं लागतंय सांगू, आपली भूमिका तटस्थ असली पाहिजे, आपल्या भूमिकेमध्ये निष्ठा असली पाहिजे, आपल्या भूमिकेमध्ये श्रद्धा असली पाहिजे. मग क्षेत्र कुठलं बी असू द्या, वारकरी संप्रदाय असेल. मी फक्त आता तुमचे दहा पंधराच मिनिटं घेणार आहे, मला माहीत आहे थोडा वेळ आपला राहिलाय, कारण आपल्याला कीर्तन सुरू करायलाच वेळ झालता. मी जास्त टाइम घेणार नाही, कारण मी प्राथमिकची शाळा आहे, कव्हा भरू वेळेवर सोडतो मी, तुम्हाला बोर होऊ देणार नाही. कारण मला समोरच्याच्या भावना जोपर्यंत लक्षात यायला, तर तुम्ही जर अशा भावना तर चार वाजूस तर बी चलू देईन बरं. मला तुमच्या भावना प्रतिक्रिया तुम्ही चांगलं ऐकायले बघून मी सांगायला ना, तुम्ही पाच मिनिटात बी उरकायसारखं आहे, कारण माझं कीर्तन झालंय. कारण मी अभंगाचा भाव त्याच्यामुळेच अगोदर सांगून टाकलाय. कारण काय होतंय कधी कधी अभंग घेतला आणि चरण सोडण्यात नाही आले, लोक म्हणते चरण घेतले पाच आणि सोडलं एक बी नाही, याला काहीच येत नाही, असं होतंय का नाही बरं? म्हणून मी अगोदर जरासा वेळ घेतला, तुमचा अभंगाचा भाव अगोदरच सोडा, मो एक चरण हो का दोन हो मला आता चिंता राहिली नाही, पण मला अभंगाची थोडी भूमिका मांडू द्या, थोडंसं बोलायचंय मला, दहा पंधरा मिनिटं चला आपलं मिटलं. मग ऐका, या मनुष्य देहामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला जसं जगता तसं जगता येते, एक गोष्ट लक्षात ठेवा. एक मुद्दा तुमच्या समोर सांगतो मी.
काय झालं?
नाही नाही काय नाही, सांगा मला.
तुम्हाला सांगतो, आपली भूमिका कोणतंही क्षेत्र असू द्या, राजकारण असू द्या, परमार्थ असू द्या, तुमचं क्षेत्र शैक्षणिक क्षेत्र असू द्या, तुम्हाला एकदा तुमची हार होईल, दुसऱ्यांदा तुमची हार होईल, तिसऱ्यांदा तुमची हार होईल. एक दिवस तुम्ही शिखर गाठल्याशिवाय राहत नाहीत गड्या, लक्षात ठेवा. माऊली महावैष्णव ज्ञानोबा राय या विश्वामध्ये अवतरित झाले कशासाठी? कारण भोळ्या भाबळ्या समाजाला संस्कृतमध्ये काही समजलं नसतं गीता, संस्कृताची गाठी,
उघडून मराठी केलीसे मराठी गीता देवी.
कारण मला या विश्वामध्ये अवतरित याच्यासाठी व्हायचंय, कारण या लोकांना हे संस्कृत कळणार नाही, याचं अवतरण मला मराठीमध्ये करायचंय, म्हणून माऊलीनं अवतार घेतला. पण त्या माऊलीला माऊली महावैष्णव ज्ञानोबारायला समाजाने फार छळलं महाराज. तुम्हाला सांगतो, एवढं छळलं एवढं छळलं की त्याला ताटी लावून बसायला भाग पाडलं समाजानं. तुम्हाला मला हे सांगायचंय, ताटी लावून बसायची वेळ आणली कोणला? जगाच्या मालकाला. पण भूमिका अशी तटस्थ होती, तिथल्या लोकांना माऊली महावैष्णव ज्ञानोबारायला शिवल्याच्या नंतर सात वेळेस इंद्रायणीमध्ये आंघोळी करायच्या. किती वेळेस?
सात.
सात वेळेस आंघोळी करायच्या. पण विचार करा, भूमिका तटस्थ होती. मला इथं अवतारच मी याच्यासाठी घेतलाय, मला या समाजाच्या अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोका.
भाषा करीन आनंद भरीन तिन्ही लोका.
मला किती जरी त्रास दिला तर मला म्या हे जे संकल्प केलाय, म्या जी ही संकल्पना माझ्या अंतःकरणामध्ये रुजवली, तोपर्यंत मी मागं फिरून बघणार नाही. म्हणून ज्या माऊलीचा स्पर्श झाल्याच्या नंतर सात वेळेस समाज आंघोळ करायचा, त्या माऊलीचा स्पर्श करण्यासाठी आज आळंदीमध्ये किती घंटे वारीला लागावं लागते?
बारा बारा
बारा बारा, कधी कधी वीस वीस तास उभा राहावं लागते. याची फक्त प्रतिया म्हणजे तटस्थ भूमिका होती. या कलियुगामध्ये तुम तुम्हाला पुन्हा एक उदाहरण सांगतो. जगद्गुरु तुकोबाराय गाथा तेरा दिवस पाण्यामध्ये समाजानं बुडवला महाराज. किती दिवस?
तेरा.
तेरा दिवस बुडवला. गाथा बुडवला म्हणून रडले, पण समाजानं छळलं म्हणून रडले नाही. फक्त समाजाकडे एक संकल्पना केली, समाजाला मी कळन आज, पण एक दिवस या समाजाला मी धन्य म्हणायला लावीन. काय? मी या समाजाला एक दिवस धन्य म्हणायला लावीन.
मी या समाजाला म्या तुका बघितला म्हणेन की आम्ही धन्य आहोत. धन्य मनवीन यहलोकी लोका, धन्य आम्ही तुका देखियेला. आणि तशी वेळ महाराज ज्यांनी गाथा बुडवला त्या लोकांनी जगद्गुरु तुकोबरायला धन्य म्हणावं लागलं महाराज. धन्य तुकोबा समर्थ,
समर्थ.
समर्थ केला पुरुषार्थ.
जेने केला हा पुरुषार्थ म्हणावं लागलं महाराज. कशामुळं? तटस्थ भूमिका होती. हे झाली दोन उदाहरणं.